नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे सत्व. त्यासाठी मी हा एक बटाटा घेतला, तो किसून तो आपण पाण्यात टाकून ठेवूया. हे बघा, मी पाणी घेतले. ह्याला असंच पाच दहा मिनटं राहून द्यायचं. बघा, हे नुसतं पाणी मी बटाटा काढून घेतला आहे आणि त्याचं पाणी ठेवलेलं पंधरा ते वीस मिनटं. आता हे मी पाणी काढून घेते. हे बघा, हे बटाट्याचं सत्व निघालं आहे खाली असं. आता हे पातेल्यात काढून घेते. थोडंसं पाणी घ्यायचं त्याच्याबरोबर आपल्याला. आता ह्याच्यात मी साखर घालणार आहे. मी चार चमचे घातली, तुम्ही अजून कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं. ह्याच्यात आपल्याला दूध घालायचे. मी आता एक कप घेते, कारण हे घट्ट होईल आपलं मग. ह्याच्यात आपल्याला आता एक चमचाभर तूप टाकायचे, साजूक तूप. थोडंसं जायफळ टाकायचं, जास्त नाही. आणि थोडीशी वेलची पावडर. आता मिक्स करून घेऊया आपण. आता मी हे गॅसवर ठेवते. मी गॅस लावते, त्याच्यावर हे पातेलं ठेवून देते. आपल्याला गॅस थोडासा बारीकच ठेवायचा आहे, कारण हे घट्ट होईल. अजून थोडा मीडियम केलं तरी चालेल. ह्याला सतत हलवायला लागतं, नाही तर खाली लागतं ते.
आपल्या ह्याला उकळी सुटलेली आहे, थोडंसं घट्ट पण व्हायला लागले, थोडं घट्ट अजून करायचं आपल्याला. बटाट्याचं सत्व जे आहे ते होत आले, त्याला आपल्याला घट्ट करायचं आहे. थंड झाल्यावर ते अजून घट्ट होतं. तुम्हाला पाहिजे तुम्ही थोडंसं पातळ ठेवू शकता, पण मी घट्ट करते. आपलं बटाट्याचं सत्व तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करते. आपलं बटाट्याचं सत्व तयार झालेलं आहे. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.